नमस्कार मित्रांनो, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे bmc कार्यकारी सहाय्यक या पदाच्या पात्र आणि अपात्र विद्यार्थ्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. ती आपण कशी बघू शकता? मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ही पी डी एफ बघू शकता. या ठिकाणी बघू शकता, सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला हे प्रसिद्धीपत्रक, सूचनापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. या ठिकाणी बघा, विद्यार्थ्यांची यादी दिलेली आहे. Category, temporary selection list serial number, त्यानंतर कॉमन मेरिट लिस्ट नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर, रोल नंबर, कॅन्डिडेटचे नाव, जेंडर, त्यानंतर ॲप्लाइंग कॅटेगरी आहे, मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन आहेत आणि रिमार्क आहे, म्हणजे कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्शन झालेलं आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. अशा पद्धतीने ही पात्र विद्यार्थ्यांची यादी दिलेली आहे, ती आपण डाउनलोड करून बघू शकता. त्यानंतर बघा, अपात्र विद्यार्थ्यांना काय शेरा मिळालेला आहे ते आपण, म्हणजे अपात्र कशामुळे करण्यात आलेले आहे किंवा काही विद्यार्थी प्रलंबित आहेत, शैक्षणिक कागदपत्रे अपूर्ण आहेत, तर त्याचं कारण आपल्याला शेवटच्या रकान्यामध्ये दिलेलं आहे. प्रलंबित जे विद्यार्थी आहेत, ज्यांची या ठिकाणी प्रकरणाची स्थिती प्रलंबित दाखवण्यात आलेली आहे, त्याचे कारण समोर दिलेले आहे. अशा पद्धतीने आपण ही पी डी एफ डाउनलोड करून आपण पात्र आहात किंवा अपात्र ठरलेला आहात हे आपण बघू शकता.